खिद्रापूर ते सैनिक टाकळी रस्ता दुरुस्ती करावा अन्यथा रास्ता रोको आंदोलन, छत्रपती ग्रुपचे सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. खिद्रापूर ते सैनिक टाकळी दरम्यानचा रस्ता अत्यंत खराब झाला असून तात्काळ या रस्त्याचे काम नाही झाल्यास खिद्रापूर सैनिक टाकळी रस्त्यावर प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाला छत्रपती ग्रुपने दिलं आहे.
आज खिद्रापूर टाकळी मार्गावरती छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार गेल्या दोन दिव दोन दिवसापूर्वी जो अपघात घडला, तर तो अपघात या पी डब्ल्यू डी खात्याच्या भोंगळ कारभारामुळे आणि त्याचबरोबर जे काही तालुक्यामधले रस्ते असतील, रस्त्यांची दुरावस्था असेल, साईडपट्टे असतील, असे विविध प्रकारची कामं जी आहेत ती पेंडिंग पडलेली सध्या दिसत आहेत. आणि त्या अनुषंगानं जो काय अपघात घडला, असा अपघात अनेक वेळा घडतात. ज्या पद्धतीनं पी डब्ल्यू डीनं जी जबाबदारी घेऊन ती कामं पूर्ण करायला पाहिजे होती, त्या पद्धतीने कामं हो- होताना दिसत नाहीत. त्यामुळे आम्ही छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज या ठिकाणी टाकळी खिद्रापूर रोडवरती रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी पी डब्ल्यू डीचा व या खात्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये तात्काळ आठ दिवसामध्ये जर पी डब्ल्यू डी खात्याने या रस्त्यांची दुरावस्था दूर दुरुस्त केली नाही, तर निश्चितपणाने छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं P W P W D खात्याच्या कार्यालयाला टाळठोक टाळठोक आंदोलन करण्यात येईल, असा मी या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.